अखेर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. आपल्याला nashik लोकसभा मतदारसंघामधून न मिळालेल्या उमेदवारीविषयी भाष्य करताना मनोज जरांगे यांच्यामुळं आपल्याला ती उमेदवारी मिळू शकलेली नाही अशा स्पष्ट शब्दांमध्ये भुजबळांनी कबुली दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा भुजबळांवर तोफ डागली होती, हे विशेष. आणि आता चार जूनला जो काही निकाल लागेल तो लागेल, परंतु महाराष्ट्रामध्ये जे जात्यंध राजकारण झालेलं आहे लोकसभा निवडणुकीच्या नि निमित्ताने आणि बीड, परभणी यासह सगळ्याच ठिकाणी, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बाकीचे इतर मतदारसंघ असेल, त्यामध्ये ते दिसून आलेलं आहे आणि त्यामध्ये प्रभाव जो आहे मनोज जरांगे पाटलांचा तो दिसून आलेला आहे आणि त्याचा धसका घेऊनच भारतीय जनता पार्टीला आपली रणनीती बदलावी लागलेली होती, ही वस्तुस्थिती आहे. अशा पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी केलेलं वक्तव्य, त्याच्या मागचे अर्थ शोधणारी चर्चा आपण अतिशय थोडक्यामध्ये करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो, एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून. हे बघा, लोकसभा निवडणुकीचं रणशिंग ज्या वेळेला फुंकलं गेलं त्यावेळेला maratha समाजाचं आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे अतिशय टिपेला गेलेलं होतं आणि ते आज देखील त्या ते तितक्याच मोठ्या जोमाने चालू आहे. असं असताना लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला जे मतदान मिळतं obc समाजाचं, ते मतदान जर आपल्यापासून हिरावलं गेलं, कारण की जर आपण मराठ्यांना obc आरक्षण देणार आहोत असा काही शब्द आपल्याकडून दिला गेला तर आपलं निवडणुकीमधलं जे यश आहे ते काळवंडून जाईल अशी भीती भारतीय जनता पार्टीला अधिक वाटली आणि त्या पद्धतीने सगळे आडाखे बांधण्यास सुरुवात झाली. मग आता लोकसभा निवडणुकीमध्ये आपण दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देऊन देखील उपयोग झालेला नाही आहे, त्याचा काही स्वागत maratha समाजातल्या गरजवंतांनी केलेला नाही आहे आणि तो जो मसुदा हातात ठेवला होता त्याचा देखील उपयोग झालेला नाही आहे. मग सरसकट आरक्षण किंवा सगळे सोयरे यासंबंधी महा महाप्रश्नचिन्ह आपणच स्वतः निर्माण केलेलं असताना आपल्याला maratha समाजाची मते मिळणार नाहीत आणि जेवढी यापूर्वी मिळत होती तेवढ्या मोठ्या प्रमाणात मिळणार नाहीत. मिळतील हे नक्की, परंतु सोशल फॅब्रिक जे आहे त्या सोशल फॅब्रिकचा विचार करता आरक्षण किंवा जातीच्या अवतीभोवती जे काही मागण्या केल्या जातात त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये होतोच असं नाही, असं समजून सगळे निवडणूक लढवली गेलेली आहे. आता चार जूनला दिसणार आहे की मराठवाड्यामधल्या कोणकोणत्या मतदारसंघामध्ये तो प्रभाव maratha समाजाचा तो दिसून येणार आहे किंवा निकालात काय झालेलं आहे. म्हणजे आता आपल्याला बोलायचं की nashik लोकसभा मतदारसंघाविषयी, ते छगन भुजबळांच्या विषयी. आता छगन भुजबळ यांनी obc समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू दिला जाणार नाही म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध जो एल्गार पुकारला, म्हणजे त्यांनी अनेक एल्गार सभा घेतल्या आणि दोघांमध्ये जे काही रंगलं ते वाकयुद्ध ते अजून ते काही शमायला तयार नाही. आता जर आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, हे बघा, ज्या वेळेला लो छगन भुजबळ यांनी आपल्याला लोकसभा निवडणूक लढवायची याची एक रणनीती तयार केली, त्या पद्धतीने ते बोलायला लागले. आज ना उद्या चोवीस तासात, एक पंधरा दिवसात, आठवडाभरात आपली उमेदवारी घोषित होईल आणि आपण लोकसभा निवडणूक लढवू. कारण की हेमंत गोडसे जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, ज्यांच्याकडून आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव या आधी स्वीकारावा लागलेला आहे, आता ते उमेदवार नसणार आहेत, त्याच्यामुळं आपली आता आपणच उमेदवार आहोत या हिशोबाने छगन भुजबळ यांनी जोरदार तयारी सुरू केलेली होती. परंतु महायुतीमध्ये जो उमेदवारीचा घोळ निर्माण झाला, महिना दीड महिना तो सगळा घोळ चालला की आज उद्या होईल, आज घोषित केलं जाईल, उद्या घोषित केलं जाईल, मग शेवटी घोषित केलं जात नाही असं दिसत असताना छगन भुजबळ हे प्रसार माध्यमांना आपली प्रतिक्रिया द्यायला लागले. त्यांनी असं सांगितलं होतं की होळीच्या दिवशी मला फोन आला आमच्या नेत्यांचा, अजित पवार आणि इतर नेत्यांचा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा फोन आला. त्यांनी असं सांगितलं की आम्ही नुकतेच दिल्लीला जाऊन आलेलो आहोत. दिल्लीमध्ये nashikच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराची उमेदवारासंदर्भात चर्चा झालेली आहे आणि स्वतः अमित शहा यांनी असं सांगितलेलं आहे की ही निवडणूक जी आहे nashikची ती स्वतः छगन भुजबळ हे लढवणार आहे. आणि मग काय, परंतु ती उमेदवारी अधिकृतपणे घोषितच होईना. अजितदादा पवार यांनी हा मतदारसंघ आमच्या वाट्याला महायुतीच्या म्हणून आग्रह धरला होता. आता तो कितपत धरला होता याच्याविषयी छगन भुजबळांना शंका आहे, परंतु तो धरला होता. मग एकनाथ शिंदे यांनी मात्र जे आपलं हार्ड बार्गेनिंग सुरू ठेवलेलं होतं, त्यांनी असं सांगितलं होतं की nashik कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आपल्याला देऊ शकत नाही, हेमंत गोडसे हेच तिथं तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवतील. आणि मग डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तर जाहीरच करून टाकलं होतं. त्या त्याच्यामुळं पंचायत झाली होती ती छगन भुजबळांची. एकीकडं वरिष्ठ नेते म्हणजे महाशक्ती ज्यांना म्हटलं जातं ते अमित शहा आपल्या आपल्याला आशीर्वाद देत आहेत, ते त्यांचं बळ देत आहेत, आणि असं असताना श्रीकांत शिंदे हे काय बोलून गेले वगैरे असं सगळं ते ताणली गेली होती परिस्थिती. मग ती इतकी ताणली गेली, मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छगन भुजबळांना फोन केला. त्यांनी सांगितलं की तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवा, तिकडे देखील obc समाजाची मते आहेत वगैरे वगैरे त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केला. अर्थातच छगन भुजबळ यांनी तो धुडकावून लावला आणि मग तसं काही झालेलं नाही. मग आता या परिस्थितीमध्ये आपण काय ते मग छगन भुजबळ यांनी आज जसं सांगितलं की मला उमेदवारीचा घोळ घालायचा नव्हता, त्यामुळे मी उमेदवारी मागे घेतली. परंतु याच्यामुळं झालं काय, म्हणजे मुळात म्हणजे लोकसभा निवडणूक लढवावीच अशी माझी काही इच्छा नव्हती, परंतु ज्या वेळेला अमित शहा म्हटले त्यामुळं माझ्या अपेक्षा निर्माण झाल्या आणि मग मला ती उमेदवारी अपेक्षित होती, तसं वातावरण तयार झालं होतं, तशी रणनीती आम्ही तयार करायला लागलो होतो. आणि मग ज्या वेळेला हेमंत गोडसे यांनाच ती जागा देण्याचं ठरलं त्याच्यानंतर मात्र सगळं काय त्या रणनीतीवर पाणी पडलं. मग obc समाज पूर्ण नाराज झाला. आता obc समाज नाराज झाला, एक अपमानाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि म्हणून मी सध्या गेल्या काही काळामध्ये, निवडणुकीच्या काळामध्ये nashikमधून सूत्र हलवत होतो असं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. आता जर तुम्हाला उमेदवारी दिली nashikमधून तर त्याचा परिणाम पूर्ण राज्यामध्ये होईल आणि तुमच्या विरुद्ध मनोज जरांगे पाटील यांची तोफ सातत्याने जी धडाडत आहे आणि ती सगळीकडे मोठ्या प्रमाणात धडाडली जाईल आणि मग maratha समाजाच्या मतांपासून महायुतीला म्हणजे लांब जावं लागणार आहे, ती मिळणार नाहीत मते, याची भीती असल्यामुळेच उमेदवारी देण्यात आलेली नाही आणि मनोज जरांगे पाटील हेच कारणीभूत आहेत असं छगन भुजबळ यांनी मान्य केलेलं आहे. मग आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, मग काय परिस्थिती निर्माण होणार आहे तो भाग अजून वेळ आहे, त्याच्याविषयी आत्ताच भाष्य करणं हे फार घाईचं ठरू शकतं. मग छगन भुजबळांना उमेदवारी दिलेली नाही आणि आपणच ती त्या दिल्लीच्या बैठकीमध्ये बोललो होतो. मग आता छगन भुजबळ जे नाराज झाले तर आता करायचं काय? मग काय संकटमोचक गिरीश महाजनांना पाठव, या अमक्या तमक्याने फोन करणं असो, ते सगळं झालं. आणि अगदी छगन भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी काय त्यांना थेट पंतप्रधान narendramodi यांच्या शेजारी बसवण्यात आलं. दिंडोरीला ज्या वेळेला सभा झाली त्यावेळेला छगन भुजबळ हे पंतप्रधान narendramodi यांच्या शेजारच्या खुर्चीवर बसले होते आणि त्यांची त्यावेळेला चर्चा देखील चांगली झाली. narendramodi यांनी आपली मस्त आपली टोपी घातलेली, महाराष्ट्राची गांधी टोपी घातलेली छगन भुजबळ, आणि मग तो फोटो फार तो चर्चेला गेला तो. मग आता छगन भुजबळांना नेमकं आता आत्ता ते जे बोलत आहेत त्यां त्यांना नेमकं करायचं काय असा म्हणजे त्यांची राजकीय वाटचाल नेमकी आता पुढे कशी राहणार आहे याच्याबद्दल आता सर्वसामान्य जनता चर्चा करायला लागलेली. ती काय चर्चा करते? एकीकडे छगन भुजबळ असं म्हणतात की शरद पवार यांच्याप्रती सहानुभूतीची लाट महाराष्ट्रामध्ये आहे तसं दिसून येत होतं असं देखील ते बोलून गेलेले आहेत. दुसरीकडं त्यांचं कसं आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेत्या वरिष्ठ नेत्यांचे आपल्याला आशीर्वाद असल्यामुळं आणि obc संघटन त्याचे नेते त्याची एक शक्ती आपल्यामध्ये असल्यामुळे आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये अधिक सुरक्षित आहे आणि भला मोठा स्कोप आहे आपल्याला तिथं जाऊन. म्हणजे सुरक्षित या अर्थाने की आपल्या विरुद्ध जी काही भ्रष्टाचाराची प्रकरणं अधूनमधून डोके वर काढत असतात, भलं आपल्याला सगळी सुटका किंवा जामीन हे सगळं मिळालेलं असलं तरी जसं बोललं जातं. म्हणजे आता शिवसेनेचे जे आमदार आहेत सुहास कांदे, जे आपले परंपरागत राजकीय विरोधक आहेत त्या जिल्ह्यामधले, तसे काही लोक आहेत, बरेच लोक आपल्यावर सातत्याने आरोप करत असतात. मग अशा वेळेला आपला खरं राजकीय दृष्ट्या सर्वार्थाने सुरक्षित राजकीय आश्रयस्थान म्हणजे कोणतं आहे, ते भारतीय जनता पार्टी. असं काय मग ते त्या दिशेने जाऊ शकतात का? म्हणजे अगदी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या वेळेला ते त्यावेळेला चर्चा होत होती, मग छगन भुजबळ कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणार अशी देखील ती चर्चा झालेली होतीच. मग आता या या सगळ्या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना अतिशय कमी लेखणं, त्यांचं तुच्छ लेखणं, त्यांची भाषा शैली, त्यांच्या त्यांच्याकडून जे बोललं जातं ते सगळं त्याच्यावर त्यांच्या शेलक्या शब्दांमध्ये टीका करत राहणे हे छगन भुजबळांनी कायम ते सुरू ठेवलेलं आहे. मग इकडे जरांगे पाटील जे वारंवार आपली भूमिका सांगत असतात की obc समाजामधून जर आरक्षण दिलं गेलं तर त्यांच्या आरक्षणाला काही धक्का लागणार नाही, म्हणजे आमचा तो हक्क आहे. गेल्या शंभर दीडशे वर्षापासूनच्या नोंदी आहेत तशा त्या सापडतात आहे, सरकारला ते मान्य आहे, तसे प्रमाणपत्र सगळ्यांकडं तसे आहेत आणि अजून प्रमाणपत्र सापडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये विरोध करणं हे चुकीचं आहे. म्हणजे छगन भुजबळांनी त्या अर्थाने विरोध करू नये. मग आता राष्ट्रीय obc महासंघटनेचे जे अध्यक्ष आहेत ते देखील म्हणतात आहे की ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे पूर्वीपासून त्यांना आरक्षण दिलं जातच आहे obc मधून, आणि मग आता मग त्याच्यामुळं हरकत काय, हरकत कशाला घ्यायला पाहिजे वगैरे वगैरे असे ते मतभेद देखील त्यांचे ते झालेले आहेत, ते होत आहेत ते. म्हणजे आता maratha आरक्षणाचा मुद्दा हा राजकीयदृष्ट्या आपल्याला किती अडचणीचा आहे, कठीण आहे, सोडवणं कसं आहे. म्हणजे आपली मान तर ज्या आरक्षणाच्या समस्येच्या त्या याच्यावर पडलेली आहे, आपल्याला कुणाकडून कसे घाव बसतील हे आपल्याला काही कळत नाही. आणि त्या न कळण्याच्या भांबा भांबावलेल्या अवस्थेमध्ये सगळ्याच राजकीय पक्षांनी महाराष्ट्रातली निवडणूक लढवलेली. आता शरद पवार मनोज जरांगे पाटील यांच्या मागे आहेत का? मग बीडमध्ये जे काही झालं, म्हणजे ते उघडपणे जे झालं, ते भर सभेमध्येच ते बोलले की जरांगे पाटील जो विचार पुढे घेऊन जात आहे ते त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि मग तिथं प्रचंड अशा टाळ्या वाजल्या आणि मग त्यांना जो काही मेसेज द्यायचा होता मतदारांना तो दिला गेलेला आहे.
मग आता जरांगे पाटील आपली भूमिका जसं काल त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट करून सांगितलेली, मी आरक्षण घेणारच, त्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, चार जूनपासून किंवा त्यांचं जे उपोषण असणार आहे ते केलंच जाणार आहे असं सांगत असताना ते त्यांनी जे सांगितलेलं आहे ते काय म्हणतात आहे की बारा बलुतेदार असतील त्यांना न्याय दिला पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे, धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण दिलं पाहिजे म्हणून आपण संघर्ष केला पाहिजे, मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं पाहिजे म्हणून आपण संघर्ष केला पाहिजे. म्हणजे फक्त आपला स्वार्थासाठी आरक्षणचा मुद्दा आपण लावून धरलेला आहे केवळ maratha जातीसाठी, मराठ्यातल्या गोरगरिबांसाठी असं नाही तर इतर समाजातल्या सगळ्यांसाठी, सगळ्या घटकांसाठी, गोरगरिबांसाठी आपण हा मुद्दा लावून धरत आहोत. अशी एक व्यापक भूमिका मनोज जरांगे पाटील मांडत आहे. मग आता त्यांना खरंच या सगळ्या राजकारणाच्या भाऊगर्दीमध्ये म्हणजे पूर्वी जसं सत्तर पंच्याहत्तर वर्षांमध्ये झालं तसंच अजून किती काळ होत राहणार आहे हेच आपल्याला आता बघायचं. तर आता छगन भुजबळांनी शेवटी जे मान्य केलेलं आहे की जरांगे पाटील यांच्या प्रभावामुळे आणि त्यांच्या नारा म गोरगरीब मराठ्यांच्या नाराजीचा फटका आपल्याला राज्यात सगळीकडेच बसू नये म्हणून nashik मधून उमेदवारी आपल्याला देण्यात आलेली नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे. आता याच्या पुढे अजून काय काय प्रत्यंतर येणारे जातीच्या अवतीभोवती, जे बीडमध्ये झालं ते परभणीमध्ये झालं, इकडे झालं तिकडे झालं, ते अत्यंत खरं तर व्हायला नको. आणि मग स्वतःच प्रयोग करायचे. मागच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणाची किती मतं पडलेली आहेत मग ते बघून आपण निर्णय घ्यायचे. मग आता काय करायचं आहे, माधव फॉर्म्युला आणायचा, माळी धनगर वंजारी तो पुन्हा एकदा आणायचा, त्या पद्धतीने पंकजा मुंडे, जानकर, भुजबळांचा विचार करायचा. असं ते केल्यामुळं काय आलं की मराठ्यांनी देखील तो विचार केलेला आहे की आपल्या विरुद्ध आपल्याबद्दल आता यांना विश्वास राहिलेला नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली, ती राजकीय परिस्थिती ती दुरुस्त करणार कोण हा प्रश्न कायम राहतोच आणि तो राहणारच. कारण की तसंच जात्यंध राजकारण महाराष्ट्रामध्ये किंबहुना पूर्ण भारतामध्ये ते केलं जातं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.